आई, पण असं का केलंस? रात्रीचे जवळपास 11 वाजले होते. पावसाच्या सरी खिडकीवर टपटप पडत होत्या. घरात शांतता होती, पण माझ्या मनात वादळ उठलं होतं. मी कॉलेजमधून घरी आलो आणि सरळ माझ्या खोलीत गेलो. आई हॉलमध्ये मोबाईलवर कुणाशीतरी हसून बोलत होती. सुरुवातीला मला काही संशय आला नाही, पण एक दिवस मी ते संभाषण ऐकलं. आईच्या आवाजात एक वेगळीच गोडी होती, ती गोडी जी मी फक्त बाबा घरी असताना ऐकली होती. पण बाबांना 3 महिने झाले होते, ते परदेशात कामासाठी गेले होते. त्या रात्री मी हळूच दाराजवळ उभा राहिलो. तू कधी येणार? कालची रात्र खूप छान होती, अजूनही अंगावर रोमांच उभे राहतात. आईचा आवाज कानात घुसला आणि मला अंगावर काटा आला. त्या वाक्यांनी माझं हृदय फाडून टाकलं. माझ्या डोळ्यासमोर बाबांचा हसतमुख चेहरा आला. ते आपल्या घरासाठी, आपल्या भविष्यासाठी परदेशात घाम गाळत होते आणि इथे आई. दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला न जाता घरी थांबलो. दुपारी दाराची बेल वाजली. मी दार उघडलं तर एक पुरुष उभा होता. तो आमच्या शेजारच्या कॉलनीतला नव्हता. तो आत शिरला आणि सरळ आईच्या खोलीत गेला. मी लपून सगळं पाहत होतो. काही वेळाने आतून हसू, कुजबूज आणि नंतर दरवाज्यावर टाकलेलं कडीचं ठोके ऐकू आले. माझ्या डोळ्यांसमोर सगळं काळं झालं. राग, वेदना आणि तिरस्कार माझ्या मनात भरून आला. मी थांबलो, पण जेव्हा तो माणूस निघून गेला, मी आईसमोर उभा राहिलो. आई, पण असं का केलंस? माझा आवाज कापत होता. आई थबकली. तिच्या चेहऱ्यावर भीती, लाज आणि अपराधीपणाची छाया होती. ती काही बोलली नाही. फक्त अश्रू ओघळले. बाबा तिथं घाम गाळतायत, त्यांना कल्पनाही नाही, तू इथे दुसऱ्याच्या मिठीत आहेस. मी ओरडलो. आईने थरथरत सांगायला सुरुवात केली, मला एकटेपणा सहन होत नव्हता. सुरुवातीला फक्त मैत्री होती, पण हळूहळू मी चुकत गेले. मला वाटलं तू आणि बाबा कधीच समजणार नाही. माझं हृदय फाटून गेलं होतं. त्या क्षणी मला आईचा चेहरा पाहवत नव्हता. माझ्या मनात एकच विचार घुमत होता. काही चुकांची माफी नसते आणि ही त्यापैकीच एक आहे. त्या रात्रीपासून मी आईसोबत बसून बोललो नाही. घरात असह्य शांतता पसरली. बाबांना मी अजून काही सांगितलं नाही, पण त्या दिवसापासून माझ्या मनातला प्रश्न कायम जिवंत आहे. आई, पण असं का केलंस? त्या घटनेनंतर घरातलं वातावरण पूर्ण बदललं होतं. मी आईशी बोलणं जवळपास बंदच केलं. जेव्हा तिचा मोबाईल वाजायचा, माझं रक्त उसळून यायचं. मी अनेकदा तिच्या फोनवर नजर टाकली, पण ती आता पासवर्ड लावून ठेवायची. रात्रभर मला झोप लागत नव्हती. मनात एकच विचार, बाबांना सांगावं का? पण सांगितलं तर त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि न सांगितलं तर मी स्वतः आतून जळत राहीन. एक दिवस कॉलेजमधून परतताना मी आईला बाजारात पाहिलं. ती एकटी नव्हती, तोच माणूस तिच्यासोबत होता. दोघेही हसत, एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून चालत होते. माझ्या डोळ्यांसमोर ते दृश्य कायमचं कोरलं गेलं. त्या रात्री मी आईसमोर बसलो. तुला खरंच पश्चाताप नाही का? मी विचारलं. ती शांत बसली. काही क्षणांनी हळू आवाजात म्हणाली, मी चुकीच्या रस्त्यावर गेले आहे, पण आता परत यायचं आहे. तुझ्या बाबांना सांगू नकोस, मी तो माणूस सोडून देईन. मी काहीच उत्तर दिलं नाही. कारण माझा विश्वास आधीच तुटला होता. पुढच्या आठवड्यात बाबा परत आले. घरात उत्साह असायला हवा होता, पण माझं मन बेचैन होतं. बाबा आईला मिठी मारत होते आणि मी त्या मिठीच्या मागचं सत्य जाणून शांत बसलो होतो.
2 दिवसांनी बाबांच्या मोबाईलवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. तुझी बायको अजूनही माझ्याशी भेटते. तिने तुला सगळं सांगितलं का? तो मेसेज वाचून बाबांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखे होते. ते हळूच माझ्याकडे वळले. हे खरं आहे का? त्या क्षणी मी गप्प राहू शकलो नाही. मी सगळं सांगितलं, पहिल्यांदा ऐकलेलं संभाषण, घरात आलेला तो माणूस, बाजारात पाहिलेलं दृश्य. बाबा न बोलता उठले. आई स्वयंपाकघरात होती. बाबांनी तिला पकडून विचारलं, हे खरं आहे का? आईचा चेहरा पांढरा पडला. ती रडायला लागली, पण बाबांनी तिचा हात झटकून दिला. त्या रात्री घरभर आरडाओरडा झाला. मी खोलीत बसून ऐकत होतो, आईचे रडणं, बाबांचा राग आणि नातं तुटण्याचा आवाज. शेवटी बाबांनी निर्णय घेतला, तू तुझ्या मर्जीने जग, पण माझ्या आणि मुलाच्या आयुष्यातून बाहेर निघून जा. आईने माझ्याकडे पाहिलं, तिच्या डोळ्यात अपराधीपणा होता, पण आता उशीर झाला होता. ती दुसऱ्या दिवशी घर सोडून गेली. आज 2 वर्षे झाली आहेत. मी अजूनही तो प्रश्न विसरू शकत नाही. आई, पण असं का केलंस? आई घर सोडून गेल्यानंतर आमचं आयुष्य शांत झालं होतं, पण ती शांतता खरी नव्हती, ती फक्त वरवरची होती. घरातल्या भिंती, फर्निचर आणि अगदी हवेचाही वास बदलला होता. स्वयंपाक घरातल्या भांड्यांची खडखड आता क्वचितच ऐकू यायची. बाबांनी सगळं काम स्वतःवर घेतलं आणि मी अभ्यासात बुडून गेलो. पण एकटेपणा हळूहळू आत खायला लागला. कधी कधी रात्री झोपताना मला आईचा चेहरा दिसायचा, ती अपराधीपणे माझ्याकडे पाहत होती, काही बोलायचा प्रयत्न करत होती, पण आवाज बाहेर येत नव्हता. एक दिवस कॉलेजमधून परतताना मला दरवाज्यावर एक पांढरा लिफाफा सापडला. आत एक पत्र होतं, आईचं पत्र. माझा पोर, मला माहीत आहे, मी तुला आणि तुझ्या बाबांना नष्ट केलं. पण मी अजूनही तुझी आई आहे. मला भेट, फक्त एकदा. मी पत्र हातात धरून थरथरत होतो. मनात राग, तिरस्कार आणि थोडंसं प्रेमही. कारण ती कितीही चुकीची असली तरी ती माझी आई होती. त्या रात्री बाबांना पत्र दाखवलं. त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, जर गेला तर लक्षात ठेव, तू फक्त ऐकायला जाणार आहेस, क्षमा द्यायला नाही. दुसऱ्या दिवशी मी ठरलेल्या जागी गेलो, एक जुना, अंधुक हॉटेलचा कोपरा. आई तिथं बसली होती. ती खूप बदलली होती, केस विस्कटलेले, डोळ्यांत थकवा आणि चेहऱ्यावर खोल सुरकुत्या. कसा आहेस तू? तिने विचारलं. जसा आईशिवाय पोरगा असतो तसाच, मी उत्तर दिलं. तिने डोळे पुसले. मी तो माणूस सोडला, मला उमगलं की मी काय गमावलंय. मी परत यायचं आहे. मी काही क्षण गप्प बसलो. मग शांतपणे म्हटलं, तू परत यायचं ठरवलंय, पण आम्ही परत तुला घ्यायचं ठरवलंय का? आईने माझा हात धरायचा प्रयत्न केला, पण मी हात मागे घेतला. त्या क्षणी मला कळलं, जखम भरते, पण ओरखडे कायम राहतात. मी उठलो आणि बाहेर पडलो. तिच्या डोळ्यांतला तो एकटेपणा मला आयुष्यभर आठवेल, पण मी परत वळून पाहिलं नाही. घरी आल्यावर बाबांनी विचारलं, गेलास? मी फक्त डोकं हलवलं आणि म्हणालो, काही चुकांना शेवटपर्यंत शिक्षा मिळते, बाबा. आणि त्या रात्री, बऱ्याच दिवसांनी, मला गाढ झोप लागली. आईला भेटून जवळपास 5 वर्ष झाली होती. मी नोकरीत स्थिरावलो होतो, बाबा आता निवृत्त झाले होते. आमच्या आयुष्यात तिचं अस्तित्व संपल्यासारखं होतं, किमान आम्ही तसं समजत होतो.
एका पावसाळी दुपारी ऑफिसमध्ये बसलो होतो, तेव्हा अचानक मोबाईल वाजला. एक अपरिचित स्त्रीचा आवाज ऐकू आला. तुम्ही सोनालीच्या मुलगा का? मी तिची मैत्रीण आहे. ती हॉस्पिटलमध्ये आहे, तिची तब्येत खूप खराब आहे. ती तुम्हाला भेटायचं म्हणते. तो आवाज ऐकताच अंगावर शहारे आले. मी काही क्षण गप बसलो, पण नंतर हळूच विचारलं, ती किती दिवसांची पाहुणी आहे? डॉक्टर म्हणतात, जास्तीत जास्त 1-2 दिवस, ती शांत आवाजात म्हणाली. हृदय जोरात धडधडू लागलं. मी ऑफिस सोडून थेट हॉस्पिटलकडे धावलो. वॉर्डमध्ये शिरलो तेव्हा माझ्या नजरेसमोर एक अशक्त, कृश शरीर होतं. ती माझी आई होती, पण तिला ओळखणं अवघड होतं. केस विरळ झालेले, गाल कोसळलेले, डोळ्यांत खोल पोकळी. माझ्याकडे पाहून तिच्या चेहऱ्यावर एक हलकसं हसू उमटलं, माझा पोर, आला तू. मी तिच्या पलंगाजवळ बसलो, पण हाताला हात लावला नाही. मी तुझ्या बाबांना सामोरे जाऊ शकले नाही, त्या चुकांनी मला रोज ठार मारलं. मी ज्याच्यासाठी सगळं केलं, त्यानेही मला सोडलं. शेवटी मी एकटी राहिले. ती श्वास घ्यायला धडपडत होती. आई, का केलंस असं? बाबांनी, मी, आम्ही तुझ्यावर प्रेम केलं होतं. माझा आवाज कापत होता. तिने डोळे मिटले आणि अश्रूंनी तिचा चेहरा भिजला. एकटेपणा पोर, एकटेपणा माणसाला राक्षस बनवतो. मी स्वतःलाच हरवून बसले. मी तिचा हात हळूच धरला. तो बर्फासारखा थंड होता. माझं मरण झालं की बाबांना सांग, मला माफ करावं, जरी ते कधीच करू शकणार नसतील तरी. त्या शब्दांसोबत तिचा श्वासोच्छ्वास मंदावत गेला. मॉनिटरवरची लाईन सरळ झाली. मी काही क्षण तिच्याकडे पाहत बसलो. राग, तिरस्कार आणि प्रेम सगळं एकत्र वाहून गेलं. घरी परतल्यावर बाबांना फक्त एवढंच सांगितलं, ती गेली. बाबांनी काही विचारलं नाही. फक्त शांतपणे खिडकीतून बाहेर पाहत राहिले. आणि मी अजूनही मनात तोच प्रश्न घेऊन जगतोय. आई, पण असं का केलंस?